बाजरा गप्प गुमान माग फिरा. गवळणी बाजरा गप्प गुमान माग फिरा. गवळणी बाजरा गप्प गुमान माग फिरा. गवळणी बाजरा गप्प गुमान माग फिरा. माझा वैरी जाऊ नका ग त्याच्या नगरी. जय मामा माझा वैरी जाऊ नका ग. जातो वैरपणा गप गुमान माग फिरा. गवळणी बाजरा.
रात्री याला फोन करत होतो. त्यांचा मला साडेआठ साडेआठ वाजता फोन आला.
सकाळी आम्ही नऊ वाजता इथं पोचतो, परत नाश्ता करतो, परत कामाला सुरुवात करतो, म्हणजे गवत काढण्यास सुरुवात करतो. गवत काढायला सुरुवात केली की एक वाजता आम्ही सुट्टी करतो जेवणाला. जेवण जेवण झाल्यानंतर परत गवत काढायला सुरुवात करतो, पाचला परत सुट्टी करतो. मग दिवसभर आमचं काम चालूच असते. आणि ढोलाचा उद्देश म्हणजे रानटी जनावरं किंवा सर्प असं हे गवतामध्ये प्राणी राहतात, ते जरा दूर जावे, आपल्या माणसाला कुठल्या न बाधा यावी यासाठी ढोल वाजवतो. आणि हे ढोल असल्यामुळं काम बी उरकतं.
मग साधारण किती दिवस झालं तुमचं काम चाललं आहे आणि किती दिवस काम तुमचं चालणार आहे?
म्हणजे आता पंधरा दिवस झालेच.
किंवा पंधरा आज सोळा दिवस झाले आमचं काम चाललं आहे आणि पंधरा दिवस आमचे जाणार आहेत.
आता हे जे काढलेलं गवत आहे ते कुठं परत ठेव ठेवता?
ते काढलेलं गवत आता दोन तीन दिवस वाळले की परत वाहतूक करून ते चढवून परत गंजीला लावतो, गंज घालण्याचं काम करतो.
ते कुठ कुठल्या डोंगरामध्ये तुम्ही?
यवतेश्वर यवतेश्वर डोंगरामध्ये आहे.